नारळाचं झाड आहे आणि नारळाच्या झाडा शेजारी आम्हाला एक साप दिसलेला आहे. पण त्या ठिकाणी असणारे मासे चावले नाकाला. थांब, कॅन्सल कर रे. तर मित्रांनो, मी Vilas Waghchoure, आपण पाहताय आपला यूट्यूब चॅनल विलास नाईक. आपल्याला मोरगाव या ठिकाणाहून खरं तर फोन आला होता की आमच्या फार्म हाऊसमध्ये नारळाच्या झाडाच्या शेजारी नाग निघलेला आहे आणि पोरं त्या ठिकाणी खेळत असताना त्यांनी तो साप पाहिलेला आहे. खरंच तो नाग आहे का त्यांना माहिती नाही, पण तो फणा काढत होता म्हणून ती लहान मुलं सांगत होते की त्या ठिकाणी असणारा साप हा फणा काढत होता. आणि घरच्यांनी आपल्याला फोन करून सांगितलं आमच्या फार्म हाऊसमध्ये असणाऱ्या झाडांमध्ये तो विषारी जातीचा नाग आहे. आपण त्या ठिकाणी खरं तर आलेलो आहे. हेच ती नारळाचं झाड आहे. आपण जर नारळाचं झाड पाहिलंच तर खरं तर प्रत्येक फांदीच्या मध्ये त्याला बसण्यासाठी जागा आहे. आपण ते पहिल्यांदा चेक करतोय, जेणेकरून त्या ठिकाणी असणारा साप पकडत असताना आपल्याला दिसेल की हा नारळाच्या फांदीमध्ये खरं तर बसलेला आहे का. आणि माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना खरं तर एक विनंती आहे, कुणीही या दिवसामध्ये अनेक सापांच्या जाती खरं तर बाहेर वास्तवाला बाहेर फिरताना दिसत असतात, त्यामुळे कुणीही साप दिसलाय आणि पटकन पकडायचा खरं तर प्रयत्न करू नका. सापाच्या जाती पाठ करणं, साप पकडायला शिकणं हे गेल्या अनेक दिवसाचा प्रयत्न केल्यानंतर आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आम्ही ट्रेनिंग घेतलेलं आहे, आम्हाला सापांच्या जाती पाठ आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहताल आणि साप धरायला चालू करताल तर सुदैवानं एखादा जर सर्पदंश झालाच तर दुर्दैवानं तुमचा मृत्यू देखील वेळेवरती उपचार न भेटल्याने होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहून झाल्यानंतर पकडू नका. तुमच्या परिसरामध्ये एक साप जर निघालाच तर 9623808039, 9623808039 या नंबरवरती कॉल करा. चला आपण पहिल्यांदा नारळाच्या आतमध्ये गेलेला साप पकडायचा प्रयत्न करू. विषारी आहे का बिनविषारी आपल्याला कळत. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर खरंच त्या मुलांनी जे सांगितलेलं होता विषारी जातीचा नाग आहे, या ठिकाणी पाहिलं तर तो नाग या ठिकाणी बसलेला आहे. आपण पाहू शकता. हे पुढं.
आ? हा.
या ठिकाणी तो आतमध्ये बसलेला विषारी जातीचा नाग आहे.
खरं तर जादा असा मोठा नाही आहे, पण साप मोठा असो की बारीक असो तो विषारी आणि विषारीच असतो. आणि बिनविषारी जातीचा साप हा बिनविषारी बिनविषारीच असतो. पकडलेला साप इंडियन स्पेक्टिकल कोब्रा जातीचा विषारी जातीचा हा भारतीय नाग आहे. सायंटिफिक ह्या सापाला नाजा नाजा प्रामुख्यानं या सापाचं जे खाद्य आहे पाल, बेडूक, सरडे, उंदीर खाणारा साप आहे. लोकवस्तीमध्ये सर्वात जास्त बेडूक खाताना आपल्याला पाहायला भेटत असतो. ह्याचा हुड मार्क देखील आपण पाहू शकता. हे बघा, या पाठीमागचं ते दिसणारं त्याला हुड मार्क असं बोललं जातं. काही लोक त्याला 10चा उलट मोडी लिपीचा अंक म्हणतात. काहींच्या अंगावरती असतो तर काहींच्या नसतो. त्यामुळं पकडलेला साप आपण सुरक्षित ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये, खरं तर हे पण निसर्गाच्या सानिध्य आहे पण लोकवस्तीमध्ये, म्हणून लोकवस्तीमधून आपण त्याला निसर्गाच्या सानिध्यामध्ये ज्या ठिकाणी लोकांपासून या सापाला आणि सापांपासून लोकांना धोका निर्माण कुठेही होणार नाहीये अशा ठिकाणी आपण या नागाला सोडणार आहे. जर व्हिडिओ आवडला आपल्याला तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन video YouTube channel Vilas snake या चॅनलवरती पाहायला भेटेल. आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करत चला. खेड्यापाड्या वाडी वस्तीमध्ये शहरी भागामध्ये राहणाऱ्या आपल्या लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचले पाहिजेत. आजही लोक अनेक ठिकाणी बिनविषारी सापांना विषारी साप आणि विषारी सापांना बिनविषारी साप असे समजतात. त्यामुळं जादा सापांच्या जवळ न जाता लांबून निरीक्षण आणि त्याचं वर्णन कसं आहे ते आपण पाहून तो विषारी का बिनविषारी नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला आणि जास्तीत जास्त शेअर करा. खेड्यापाड्या वाडी वस्तीमध्ये शहरी भागामध्ये राहणाऱ्या आपल्या लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतील आणि त्यांना समजेल की विषारी जातीचा साप आहे की बिनविषारी साप आहे. चला तर आपल्या परिसरात साप निघालास तर 9623808039, 9623808039 या नंबरवरती कॉल करा. माझा मित्र भैया शिकिलकर व्हिडिओग्राफर, त्याने आजची व्हिडिओ संपूर्ण काढली.
Hey there.
Thank you.
Subscribe to my channel.
चला.